हॅलो,
मोहोळ तालुका.
मोहोळ तालुका नरखेड.
बर.
आपल्याला हे जी सीतापूरची खान पाहिजे हो, म्हणजे वळ पाहिजे आपल्याला. आपल्याला गाय आहे काराडा आहे ती भरायचं आपल्याला, खिलार काजळी आपल्याला.
का हो सिद्धापूरचा वळू का बरं पाहिजे?
तुमचा व्हिडिओ बघितला, तुमचं वासरू बघितलं तुमच्या गोट्यावरचं. आता सगळी फेसबुक बघत बसलो होतो.
बर.
हा, मग आपल्याला ती पैदाश करायची आहे, चालेल का खिलार काजळीला?
काजळी खिल्लारला किती प्रमाणात काजळी खिल्लार आहे त्याच्यावर पण अवलंबून आहे.
मी तुम्हाला बुट टाकतो व्हॉट्सअपला.
चालते, मला टाकून ठेवा की.
हा, व्हॉट्सअपला टाकतो. पहिले टाकलो होता मी तुम्हाला, पहिला फोन बिन केलता मी तुम्हाला एकदा. त्या कालवडी शिग अशी जरा क्रॉस व्हायची बाहेर एक खाली पडाल तर मग ते तुम्ही मला लबर बांधून थोडा आवळा होतंय कवर, झालं कवर त्याच्यावर.
बर. बर.
हा, त्याच्यावर आता आपण म्हणजे पुन्हा त्याच्यापाशी होता तर मग त्याचा एवढा बैल कडक नाही.
बर.
सीतापूरला बैल आहे त्याच्यापाशी, त्याच्यावर त्रिकुंटीच्या राजाचा पायदाच भरला होता आपण.
हम्म.
त्याच्यावर वासरूच भरलंय कालवडी चांगलं.
मग ते अगोदर कोणता भरला होता?
हे होता त्रिकुंटीचा राजा.
ना त्याच्या अगोदर?
नाही, पहिल्याच येताला आपण ती भरला होता.
बर बर. मग कसा वाटतोय बैल?
हा, पहिल्याच येतात. हो,
बैल तुमच्या जीवाला कसा वाटला तो?
हा बैल छान आहे राव ती, पण मस्त आहे बैल, छान आहे, शांत आहे बैल, मारत नाही काय नाही ना काय नाही, गरीब आहे बैल.
बर बर.
हा, शांत आहे बैल.
हम्म हम्म.
हम्म हम्म बैल चांगला, बैल छान आहे राव. आणि ती तुमचा व्हिडिओ बघून आम्ही त्या हिवरगावला गेलतो सतीश अण्णा म्हणून.
माझा व्हिडिओ बघून हिवरगावला गेलता परत तुम्ही?
हा, तिथं बी एक आपल्या म्हणजे वस्ता गायला तिथे बी भरला बैल, भरला बा तिथला मलिक गेल्या आठ पंधरा दिवसाखाली नेलती त्यांच्याकडे गाय सतीश अण्णाकडं.
बर बर बर. हा.
हा हा, त्यांना सांगितलं आम्ही असं चॅनलला त्यांनी तुमची मुलाखत घेतली. होय घेतली, मला आपलं गोठ्यावर आलतं.
हा.
हा हा, मुलाखत घेते तर मला छान घेते तर मला आलतं, मला आपल्या गोठ्यावर हा अशी दाखवते, जी म्हणजे जी रिअल कंडिशन आहे ती दाखवते मला.
कोण म्हटलं?
ते सतीश अण्णाच म्हणलं आम्हाला.
बर बर बर.
हा, सतीश अण्णाच म्हणलं जे रिअल आहे ते आपली अवस्था आहे त्या अवस्थेत दाखवते तुम्हाला. असं नाही की बाबा कपडे बदला आणि बैल धरा ना, असं नाही, स्टँडर्ड असं दाखवत नाही तुम्हाला. जवळजवळ आम्ही त्यांच्यापाशी एक तास दोन तास होता पुन्हा सतीश अण्णापाशी.
तुम्ही गेल्या गेल्या सांगितलं वय तुमचा व्हिडिओ खिलार शेतकरी शान परिवारला बघितला ना आलो गाय घेऊन.
हा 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 हा.
बर बर बर.
मग ते गेल्यावर तिथं मग सांगितलं कसं काय कसं काय इकडं आला असं तसं. मग इकडं असा व्हिडिओ बघितल्यावर मग ती व्हिडिओ बघून आला म्हणलं आम्ही विचारित विचारित. ठीक आहे म्हणलं, चालतंय. तिने आता एक नवीन पायदाश आणली त्रिकुंट्याला, त्या सोन्या जाग्यावर आणलं तिने.
बर
सोन्या बराच खराब म्हणजे वय वाढलंय ना सोन्याचं त्यांच्या, हा त्याच्यामुळे दुसरी एक पायदाश आणली, दुसरा वळ चांगला आणला तिने.
बर
पण आपल्याला सीतापूरला एकदा पाहिजे.
बर बर.
म्हणजे आता सिद्धापूर लाईनचा परत अभ्यास डोक्यात आला.
हा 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 हा.
बर.
मग आपल्याला ती काजळी खिलारला ती भरलं तर चालेल का?
तुमची काजळी खिलार गाय किती प्रमाणात काजळी आहे?
हा हा हा.
मग तिचा समोरासमोर बघून कुठलाही निर्णय घेतलेला अति चांगला, पण तरी पण आता कमी वेळेत म्हटलं तर फोटो व्हिडिओ पाठवून ठेवा.
हा हा नाही अजून काय काय हिटवर आलेली नाही बघा.
हा बर.
हा मग हिटवर आल्यावर मी तुम्हाला आता तरी व्हॉट्सअपला टाकून ठेवतो तुम्हाला.
बर.
हा हा व्हॉट्सअपला टाकून ठेवतो फोटो गाईचा, व्हिडिओ टाकतो.
मग आतापर्यंत चॅनल मधल्या व्हिडिओ बघून जी बैल भरवली त्या बैलांची वासरं ही तुमच्या मनासारखी झाली का किंवा तुम्हाला पाहिजे अशी झाली का?
हा हा हो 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 झाली ती झाली ती.
मग जर गायला वासरं जर आपल्या मनासारखा बैल भरवून जर वासरू झाला असेल
हा हा हा.
तर प्रत्येक वर्षी दरवर्षी सारखं बदलाच्या भानगडीत पडायचं नाही.
नाही नाही बरोबर आहे बरोबर आहे.
कारण प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळेला प्रत्येक बैलाचं वेगवेगळं वासरू पडत जाणार आहे.
जाणारच आहे, बरोबर आहे.
मग त्यात वेळ जाणार आहे, खर्च होणार आहे.
हा हा हा.
जर घडवलेली गोष्ट योग्य असेल, चांगली असेल
नाही बरोबर आहे. हा हा.
तर पुढच्या गोष्टीची जास्त अपेक्षा बघायची नाही.
नाही बरोबर आहे.
आणि नसेल तर गोष्टी घडवायच्या आधी चर्चा करणं, गाठीभेटी घेणं, अभ्यास करणं किंवा मी चॅनलमधनं व्हिडिओमधनं काय सांगतो ती बारीक लक्ष देऊन ऐकायचं.
हा बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
कारण वास्तव धडपड करून वास्तव जगणारा माणूस जगापुढं दाखवणार सुद्धा वास्तव पाहिजे. तेव्हा कुठंतरी ही धडपडलेलं कारणे
पाहिजे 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 बरोबर आहे. जे रिअल दाखवतं ते दाखवणारा पाहिजे हो.
धडपडलेलं कारणे लागणार आहे.
हा हा जे रिअल आहे का ते रिअल दाखवणारा पाहिजे, असं पाहिजे.
हा, आता तुम्ही कसं म्हणलात मला की गाय माझ्यावर आलती आणि
आम्ही लय दिवसापासून आम्ही आता बघत नाही बरं का, लय दिवसापासून व्हिडिओ बघतो. मला ते आवड बी आपल्याला खिलारची.
हा
हो लय दिवसापासून व्हिडिओ बघतो, लय दिवसापासून.
तुमचा आभार मानतो की एवढ्या युट्यूब मधून एवढं फोटोंची संख्या असती, एवढी व्हिडिओची संख्या असती, त्यातून खिलार शेतकरी युट्यूब चॅनलचा प्रतिसाद द्यायला तुम्ही फोन केला त्याबद्दल तुमचा आभार मानतो.
हम्म. हा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
कारण काय एवढा ढिगारा आहे ना फोटो व्हिडिओचा की आज कुणाचं ऐकायचं, कुणाला दोस्ती बनवायची, कुणीकडे जायचं, कुणाला विचारायचं, हा भरपूर गोंधळ होतोय.
हा हा बरोबर आहे बरोबर. हा लय गोंधळ होतोय ना.
तरी त्यातून तुम्ही फोन केला मला, माझ्या संग बोललात आणि तुमच्या गोष्टी आम्ही फॉलो केल्या, तुमच्या गोष्टी आम्ही वापरल्या, सांगितलेल्या तुम्ही जाणीव करून किंवा व्यक्त झालात किंवा बोलून दाखवलं, तर असं कोणी बोलून दाखवत नाही.
हम्म. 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 नाही नाही जी समोर आहे ती बोलायला काढतो.
हा, आणि गाई घेऊन अमुक अमक्या बैलाजवळ गेला तर त्या बैलाची बातमी कुणामुळं आमच्यापर्यंत पोहोचली?
हा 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 तुमचं मत म्हणतो म्हणा आता तिथं जाऊन आम्ही सर तुमचं नाव हे ह्या चॅनल आहे म्हणलं, ह्या चॅनलवर तुमची मुलाखत घेतली आहे म्हणलं ह्या तारखेला, तारीख वाईज मुलाखत घेतली ना तिथं.
हा.
त्यांना सांगितल्यावर मग ठीक आहे म्हणलं अण्णा बसा, चहा पाणी हे केलं त्यांनी, त्यांनी नेलाय म्हणलं आपला व्हिडिओ काढून, आज हाय अशा अवस्थेत नेलाय म्हणलं आपल्या रोजच्या.
हा.
हा त्यांनी आता दुसरं एक वासरू तयार केलं अजून त्रिकुंडीचं.
म्हणजे हाय अशा अवस्थेत व्हिडिओ काढला म्हणून काय तोटा झाला का, नुकसान झालं का काय?
नाही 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 नाही.
किंवा तुम्ही सुद्धा वळू मालकांशी चर्चा करायची, गप्पा मारायच्या.
हा हा हा
तो माणूस हाय असं ओरिजिनल दाखवतोय, ओरिजिनल दाखवल्यामुळे नेमका काय तोटा होत असेल तर आम्हाला पण सांगा, म्हणजे आम्हाला पण त्यात शिकायचं म्हणा.
नाही नाही ती मला माणूसच वेगळा आहे मला, ती सतीशांनाच म्हणला आम्हाला.
बर बर बर.
हा ती माणूसच वेगळा आहे मला, ती असं करू देत नाही. म्हणजे त्यांच्या बोलण्यातनं आम्हाला कळलं की आम्हाला ह्या परिस्थितीत व्हिडिओ काढून नेला म्हणला,
हम्म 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 हम्म.
ह्या परिस्थितीत व्हिडिओ काढून नेला.
किंवा प्रत्येक वळू मालकाला वेळ नसतोय किंवा त्याला लक्षात राहील असं नाही की बाबा तुम्हाला बातमी नेमकी माझ्या बैलाची कोणाकडून भेटली.
हम्म हम्म हम्म.
हा प्रत्येक वळू मालक किंवा प्रत्येक गाई मालकाला विचारल न विचारल सांगता येत नाही. मात्र गाई मालकानं मात्र आवर्जून सांगायचं की तुमच्या बैलाची बातमी आम्ही अशा अशा मार्गाने आमच्यापर्यंत पोहोचली.
हा हम्म हम्म. त्यांना म्हणलं तुमच्या मार्गाने पुजली म्हणलं आम्हाला.
हा, ह्याला म्हणायचं आधार म्हणायचं, पाठिंबा म्हणायचा, सपोर्ट म्हणायचा.
हम्म हम्म.
डोळ्याला न दिसणारी गोष्ट आहे ही आणि व्यक्त होता आली पाहिजे, बोलता आलं पाहिजे प्रत्येकाला.
बरोबर आहे बरोबर आहे.
हा.
दाखवतो तुम्हाला व्हॉट्सअपला फोटो आपल्या गाडीचा.
हो हो, चालतंय चालतंय.
ठेवू मग.
कोणत्याही बैलाकडनं एका बैलाची खात्री लागली असेल तर काय अडचण नाही, एका ठिकाणी थांबायचं आणि त्याची पैदास आपल्या मनासारखी पडली असेल तर बिनधास्त तो बैल भरवला तरी काही हरकत नाही.
हम्म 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 चालतंय चालतंय.
आणि शेवटी तुम्ही घरी कायमचं ठेवणार आहे का विकणार आहे हा दुसरा मुद्दा आहे.
हम्म बरोबर आहे बरोबर आहे.
त्या दुसऱ्या मुद्द्याचा अभ्यास वेगळा आहे,
हा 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 बरोबर आहे.
ठेवणार आहे का विकणार आहे.
हम्म
आणि जाहिरातीमधून बैल भरवणं हा मुद्दा पण वेगळा आहे.
लय वेगळा आहे.
आणि आपली गाय कोणत्या प्रकारची आहे, तिला कोणता बैल भरवायचा हा मुद्दा परत वेगळा आहे.
हम्म
बरोबर आहे. या सगळ्या एकत्रित मुद्द्यांचा अभ्यास करून डोकं शांत ठेवून निर्णय घ्यायला त्याला मूळ स्वरूपात, वास्तव स्वरूपात ओरिजिनल वागल्याशिवाय कळत नाही.
बरोबर आहे. हम्म हम्म
आभार आहे तुमचा फोन केला त्याबद्दल आणि व्यक्त झाला त्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
ओके. आणि सतीशांना सुद्धा आभार मानतो की त्यांनी सुद्धा खिलार शेतकरी शान परिवारबद्दल तुम्हाला म्हणजे कामगिरीबद्दल व्यक्त झाले त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी आभार मानतो.
हा हा हो हो बरोबर बरोबर. हा ठेवू मग.
हा ठीक. होय होय.